नमस्कार मंडळी, मी मीनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील हायवे नजीक असणारं गाव म्हणजेच बिबवणे गाव. आणि या बिबवणे गावातील एक दशावतार कलाकार ज्यांचं नाव अयोध्याधीश श्रीराम या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून जो स्वतः त्यांनी संकल्पना केली या नाट्यप्रयोगाची आणि त्यांनी भूमिका या दशावतार रसिकांच्या मनामध्ये ज्यांनी रुजवली अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व, या दशावतार क्षेत्रातील एक राजपाट, एक संदेश देणारा अशा स्वरूपात शेवटच्या काही 1, 2, 3 वाक्यातच पूर्ण नाट्याचा सारांश आणि मार्मिक अशा स्वरूपाचा संदेश देणारं व्यक्तिमत्व म्हणजेच विघ्नराजेंद्र कोंडूरकर उर्फ बच्चू कोंडूरकर यांच्या या ठिकाणी आपण घरी आलेलो आहोत. या ठिकाणी त्यांची गणेश चित्रशाळा आहे. या गणेश चित्रशाळेमध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांचं काम आतुरता आगमनाची या सदरामध्ये साधारणतः कितपत झालं आहे, 2 ते 3 दिवस शिल्लक आहेत आणि या गणेश मूर्ती कशा रीतीने या ठिकाणी रंगवत आहेत हे सगळं अशा ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आपण आता या गणेश चित्रशाळेमध्ये प्रवेश करूया. या गणेश चित्रशाळेमध्ये असणाऱ्या या गणपती बाप्पांच्या मूर्त्या ज्या आहेत काही ठराविक काम या ठिकाणी शिल्लक आहे. 2 ते 3 दिवस शिल्लक असताना अशा स्वरूपाचं काम या ठिकाणी झालेलं आपल्याला बघायला मिळत आहेत. हे जे सगळे बालगोपाळ आहेत, काका वगैरे आहेत, हे या ठिकाणी गणपती बाप्पांचे जे शेवटचं रंगकामाचं जे काम आहे ते करत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. या गणेश चित्रशाळेमध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या आपल्याला दाखवतोय. हे सर्व कलाकार, पेंटर या ठिकाणी लगभग त्यांची आपल्याला बघायला मिळत आहे. एक उत्कृष्ट राजपाट दशावतार कलाकार, वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळामध्ये काम करत असणारे आणि एक नाट्यकथा संकल्पक म्हणून ज्यांची ख्यातिकीर्ती आहे ते विघ्नराजेंद्र अर्थात बच्चू कोंडूरकर या ठिकाणी कामाची लगबग आहे ती त्यांच्याकडून आपल्याला बघायला मिळत आहे. त्यांच्याशी आपण थोडक्यात चर्चा करणारच आहोत. तत्पूर्वी ह्या ज्या गणेश चित्रशाळेतील ज्या मूर्ती आहेत त्याचं या ठिकाणी चित्रीकरण करून दाखवण्याचा प्रयत्न आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी या गणेश चित्रशाळेमध्ये आल्यानंतर आपण जे दशावतार कलाकार आहेत, नाट्यकथा संकल्पक जे आहेत विघ्नराजेंद्र अर्थात बच्चू कोंडूरकर यांच्याशी आपण चर्चा करतोय. साधारणतः काम कितपत चाललेलं आहे, 2 ते 3 दिवस शिल्लक आहेत आणि या ठिकाणी कशा रीतीने ही लगबग आहे ती आपण त्यांच्या तोंडून ऐकतोय. नमस्कार.
नमस्कार.
सध्या कोकणामध्ये गणेशोत्सव येऊ घातलेला आहे. कोकणात जे मुंबईचे असतील, अखंड भारतभर देशातील जे भाविक आहेत ते या ठिकाणी कोकणामध्ये आगमन होतं आहे आणि त्यांची आतुरता लागली गणपती बाप्पांची आणि ती आतुरता पूर्ततेस नेण्यासाठी गणेश मूर्त्या ज्या आहेत त्या हे सगळे मूर्तिकार कलाकार या ठिकाणी पूर्ण त्यांची लगबग ह्या शेवटच्या 2-3 दिवसामध्ये असते. साधारणतः ह्या गणेश चित्रशाळेतील लगबग कशा रीतीने कामकाज चाललं आहे, कितपत चाललं आहे, याविषयी काय सांगाल?
आमच्या भाषेत जर बोलायचं झालं तर आता युद्ध पातळीवर काम चालू आहे, कारण आता उद्यापासून गणपती जायला सुरुवात होणार इथून आणि मग ही शाळा रिकामी होणार, उद्या परवा जाणार. त्यामुळे आता युद्ध पातळीवर अगदी रात्रभर जागरण करून दिवस रात्र एक करून म्हणायला म्हटलं तरी चालेल, असं करून हे काम चालू आहे आमचं जोरदार.
साधारणतः ह्या गणपती बाप्पांची जी सुरुवात आहे गणेश चित्रशाळेची, म्हणजे किती वर्ष आली या गणेश चित्रशाळेला, म्हणजे त्याविषयी काय सांगाल?
गणेश चित्रशाळेला माझ्या
Identified by Truecaller.
हे 7वं वर्ष शाळेचं. त्याच्या आधी माझे बाबा करायचे एकच गणपती आणि त्याच्यानंतर मी घरी एकच गणपती आमचा करायचो मातीचा. त्याच्यानंतर म्हटलं आपण शाळा सुरुवात करायची. त्याच्यानंतर माडी म्हणून मेंटर आहेत, मोठी शाळा आहे, त्यांच्या शाळेत मी कामाला जायचो. त्याच्यानंतर मी माझी स्वतःची शाळा चालू केली. हे आता 7वं वर्ष आहे.
अवघ्या 7 वर्षामध्ये अशा स्वरूपाच्या ह्या ज्या मूर्ती आहेत, लोकांचा प्रतिसाद आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. यंदाच्या वर्षी हे सुरुवातीचं मातीचं जे काम आहे ते केव्हापासून, जून किंवा त्या अगोदर साधारणतः केव्हापासून या मातीकामाला सुरुवात झाली आहे?
साधारण संकष्टीपासून सुरुवात होते जुलै महिन्यात. यावर्षीच गणपती लवकर असल्यामुळे लवकर सुरुवात झाली आणि मातीचे गणपती असल्यामुळे मध्यंतरी पावसाचा थोडा प्रॉब्लेम होता, त्यामुळे सुकायला वगैरे वेळ लागतो, त्याच्यामुळे मागे पुढे होतं ते असं.
ही जी कला आहे मातीकाम, कारण तुम्ही एक दशावतार कलाकार आहात, पण मातीकाम करणं, ह्या ज्या वळणदार त्याला वळणं वगैरे देणं मातीला, हे तुम्ही केव्हा कशा रीतीने, कारण 7 वर्षामध्ये एवढ्या मोठ्या वयात येऊन ते 7 वर्षात होऊ शकत नाही, त्याला तपश्चर्या लागते, प्रयत्न लागतो किंवा त्याची शिकवणसुद्धा घ्यावी लागते. मग हे तुम्ही कधी शिकलात आणि कशा रीतीने?
हे कसं सगळं शिकून होत नाही, म्हणजे थोडंसं रक्तात असावं लागतं किंवा आवड असावी लागते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी लहानपणापासून म्हणजे बाबांबरोबर असं काहीतरी मागे काहीतरी करणं किंवा उगाचच असं मागे काहीतरी करत राहणं, माती घेऊन वगैरे असं काहीतरी करायचो, आवड होती. त्याच्यानंतर हळूहळू मग गणपती शाळेत स्वतःचा गणपती घरी एकटाच बनवायचो, हाती पूर्ण बनवायचो. त्याच्यानंतर तर इतर शाळेत गेल्यामुळे थोडासा एक्सपिरियन्स मिळाला, त्यांच्याकडूनही काहीतरी शिकता आलं. मग तर असं वाटलं की मी सुद्धा घरी करू शकतो. सुरुवातीला 10 गणपती केलेले, आता हे 60 आहेत एकूण.
साधारण हे 60 जे पाट आहेत, आपण एका लेवलचे मोठे गणपती या ठिकाणी पाहतोय, कोणकोणत्या गावातून किंवा या ठिकाणी येणारे भाविक आहेत, साधारणतः कुठून या ठिकाणी पाट येत आहेत?
पाट म्हणजे आता शिरोड्यातून गणपती आहेत, शिरोड्यातले आहेत, आमच्या गावातले आहेत, वालावलमध्ये गणपती जाणार आहेत, मालवणमध्ये चौक्यात तिकडे जाणार आहेत, हुमरस वगैरे असे म्हणजे लांब लांबचे आहेत, कुडाळमधले आहेत, सावंतवाडी चराठा तिकडे जाणार आहेत असे.
म्हणजे पूर्ण ही जी म्हणजे जिल्हाव्यापी या ठिकाणी आहेत, ठराविकच आहेत, पण संपूर्ण जिल्हाभरातून या ठिकाणी काही ठराविक पाट या ठिकाणी आलेले आहेत.
वेंगुर्ल्यातील अणसूर आहे, तिकडचे आहेत 3-4 गणपती.
म्हणजे हे पूर्ण जिल्हाभरातून या ठिकाणी आलं, म्हणजे अशा स्वरूपाचं एकमेव, कारण 60 ते 70 गणपती आणि त्यात पूर्ण जिल्ह्यातील त्यांचा सहभाग, म्हणजे काही ठराविक निवडक, जसं तुमच्या दशावतार भाषेत बोलायला गेलं संयुक्त दशावतार निवडक जे असतात, तसंच या ठिकाणी प्रत्येक जिल्हाभरातील पाठ या ठिकाणी ठराविक आलेले आहेत. निश्चितच ही पुढे त्याची वृद्धी होणारच आहे, त्यात काही शंका नाही आहे. हे जे सर्व गणपतीच्या मूर्ती आपण बघतोय, सद्यस्थिती निसर्ग संतुलन ह्या विषयावर जर विचार केला तर मातीच्या की POPच्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील.
आमच्या शाळेत तर सगळ्या मातीच्या गणपती आहेत, POPची एकही मूर्ती या ठिकाणी नाही आहे. आणि अध्यात्मशास्त्राला धरून जर विचार केला तर मातीची गणपती असावी, मातीचा गणपती असायला हवा. पण आता वजनाला हलक्या होतात, मग मोठ्या गणपती मातीचे शक्य होत नाहीत, मग POP हा पर्याय निवडलेला आहे. पण शास्त्रशुद्ध विचार केला तर मातीचीच पाहिजे.
हे मातीचीच का असावी? एक दशावतार कलाकार म्हणून आणि एक अध्यात्माची जोड तुम्हाला आहे आणि एक रसिकांनासुद्धा एक बच्चू कोंडूरकर म्हटल्यानंतर एक नवीन काहीतरी ऐकायला मिळेल. मग हे मातीच्याच का असाव्यात? कारण दशावतार जे सांगतात प्रवचन किंवा सॉरी प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत असतात, समाज प्रबोधन हा त्यांचा मूळ गाभा असतो, घटक असतो. मग ह्या मातीच्याच का असाव्यात असं एक स्पष्टीकरण तुम्ही आख्यायिका काय सांगाल?
आख्यायिका काय सांगायची झाली तर ती आता का सगळ्यांना माहितीच आहे. काय पार्वतीने मळाचा गणपती वगैरे बनवला. त्याच्यानंतर आणखी एक अशी कथा सांगितली जाते की महाभारत लिहिताना व्यासांचं गणपती लिहित होते, मग व्यास सांगत होते तेव्हा म्हणजे भाद्रपद चतुर्थी दिवशी सुरुवात झाली आणि अनंत चतुर्दशी दिवशी ते पूर्ण झालं.
बरोबर.
आणि ते लिहित असताना त्यांचा जो हे वाढत होता, म्हणजे दाह वाढत होता, त्यावेळी त्यांच्या अंगाला मातीचा लेप लावत होते.
दहा. बरोबर.
आणि मग ज्यावेळी ते पूर्ण झालं त्यावेळी ते त्याचं विसर्जन केलं गेलं, म्हणजे त्या मातीचं विसर्जन झालं.
गंगेला ते म्हणजे थंड करण्यासाठी
हां, असं झालं. त्याच्यासाठी ते मग ते अनंत चतुर्दशी दिवशी विसर्जन करतात. आता काही जण 11 दिवस 21 दिवस ठेवतात, ते प्रत्येकजण आपापल्या ऐपतीनुसार किंवा श्रद्धेनुसार आवडीनुसार ठेवतात. असं
म्हणजे ह्या ज्या आहेत त्या मातीच्याच असण्यामागचं हे कारण आहे. आणि सध्या निसर्गाचं संतुलनसुद्धा राखणं काळाची गरज आहे, कारण सध्या आपण प्रदूषण पाहतोय, लोकसंख्या वाढ पाहतोय. एक समाज प्रबोधनकार म्हणून तुमच्याकडे दशावतार कलाकार म्हणून बघितलं जातं आणि ह्या दृष्टी ह्यासाठी तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
संदेश म्हणजे POPची मूर्ती म्हणजे मोठ्या मूर्ती मातीच्या शक्य नाहीत म्हणून POPचा पर्याय निवडलेला आहे. पण पूजनाची मूर्ती मातीचीच असावी, आणि कारण त्याचं विसर्जन होतं. नाहीतर काही काही ठिकाणी मग असं ते विल्हेवाट लागलेली रस्त्यावर वगैरे दिसते. जर विसर्जनाला व्यवस्थित जागा असेल ना तर POPची मूर्ती एक पर्याय म्हणून ठीक आहे, काय म्हणजे त्याच्यात वाईट असं काही नाही, पण मातीची असली तर उत्तम असं.
कारण कोकणी माणूस म्हटल्यानंतर मातीत वाढलेला, मातीत जगलेला माणूस अशा स्वरूपाचा असतो. आणि तो
मी सुद्धा लोकांना पर्याय सांगितला की आपण तुमचा गणपती प्लॅस्टरचा करूया, तर ते म्हटलं की नाही, मातीचाच पाहिजे आम्हाला. म्हणजे लोकसुद्धा असे आहेत की ते मातीचाच करण्यासाठी आग्रह धरतात. आता आम्ही कसं करतो की म्हणजे समजा आता आपलं काम सोपं व्हायला पाहिजे म्हणून बस चला प्लॅस्टरची मूर्ती आणायची, पेंटिंग करायचं आणि द्यायचं, म्हणजे हे काम व्याप वाढत नाहीत.
पण बरीचशी गिऱ्हाईकं आहेत नाही मातीचाच पाहिजे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो असं.
आणि हाच अट्टहास असणं सध्या काळाची गरज आहे, कारण प्रत्येकाला मातीचाच हे असावा अशा स्वरूपाचं म्हणजे प्रबोधन त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. तसंच हे सगळे गणपतीचे आपण या ठिकाणी बघतोय, बाजूला पण त्या ठिकाणी आहेत. गणेश चतुर्थीच्या ह्या सर्व रसिकांना शुभेच्छा कशा द्याल आणि कशा रीतीने गणेश चतुर्थी साजरी करावी असं तुम्ही सांगाल?
गणेश चतुर्थी साजरी म्हणजे आमची गणेश चतुर्थी साधारण आम्ही गणपती करायला सुरुवात केली की आमची चतुर्थी सुरुवातच होते, कारण साधारण 2-2.5 महिने हे आमच्या इथे बसले असतात.
चालू होते त्याच्यात तुमचं
आता हे सगळे गणपती आपापल्या घरी गेले की ही जागा आमची रिकामी होते.
बरोबर
तेव्हा म्हणजे मनात खंत वाटते की 2-2.5 महिने यांच्यात आम्ही वावरत होतो आणि हे आता जागा खाली झालेली.
कुठेतरी
म्हणजे बाकी सगळेजण आधी आपले घराची साजसजावट वगैरे करतात, घर वगैरे झाडतात, आम्हाला ते करता येत नाही गणपती इथे असल्यामुळे. आम्ही चतुर्थी दिवशी आम्हाला ते करावं लागतं.
बरोबर.
त्याच्यामुळे आमची चतुर्थी 2-2.5 महिन्या आधी पूर्वीपासूनच सुरुवात होते. त्यामुळे गणेश चतुर्थी साजरी करताना एक आपल्या म्हणजे आता कशी स्पर्धा असते, स्पर्धा असू नये आणि जे धार्मिक आहे आपलं संस्कृती आहे ती जपूनच तो उत्सव करायला पाहिजे.
बरोबर
नाहीतर काय काय जण असं गणपतीची रूपं बदलून वगैरे असं आता ते ह्याच्या सोशल मीडियावर बघतो आपण की स्पायडरमॅनचा सुद्धा गणपती असतो आणि काय याचा आपले बाहुबलीचा सुद्धा गणपती होता.
बरोबर बरोबर
तसं न करता एक अशी राजसमूर्ती व्यवस्थित बसलेली वगैरे असं असं करून त्याचं पूजन करावं आणि म्हणजे संस्कृती जपून त्याची विकृती होता नाही एवढंच असं.
आपली जी परंपरा आहे ती असं असावं, हे असलं पाहिजे. बरोबर. खरंच या ठिकाणी तुम्ही या गणेश चित्रशाळेतील जी माहिती देण्यासाठी सिद्ध झालात. आणि महत्त्वाचा रसिकांसाठी प्रश्न असतो, पुढे खय हा रसिकांचा प्रश्न असतो. आम्हाला माहिती आहे पुढे तुम्ही जागावरच असणार, पण रसिकांना पूर्ण खात्री पडू देत. एकदा तुम्ही तोंडातून बोललात की त्यांना मग त्याची शाश्वती लागते. पुढे खय ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय देशाल?
तर गेल्या वर्षी तुम्ही बघितलं की वावळी सदस्य नाट्यमंडळ होतं, पुढे सुद्धा मी वावळी सदस्य नाट्यमंडळातच आहे. तर बघू नेक्स्ट सीझन नवरात्रात आमचा सुरुवात होईल.
नवीन काय नाट्यप्रयोगाची काय आखणी बांधणी वगैरे केलेली आहे काय?
नाट्यप्रयोगाची आखणी बांधणी अजून तरी डोक्यात काय ना, आता ह्याच्यातून पूर्णपणे बाहेर पडल्यानंतर त्याच्यात सुरुवात, ह्याच्यात सुरुवात केल्यानंतर त्याचा विचार नाही.
नाही, म्हणजे त्या कामामध्ये ते असणार आहे.
हां,
खरंच या ठिकाणी आपण बघतोय ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक दशावतारी कलाकार ज्यांना समाजप्रबोधक म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक दशावतार कलाकारसुद्धा त्यांना त्या लेवलला सन्मान देतो आणि ह्या कलाकारांच्या या ठिकाणी ह्या गणेश चित्रशाळेला आपण भेट दिलेली आहे. निश्चितच त्यांना या गणेश मूर्ती कला केंद्र जे आहेत त्यांना माझ्या सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा आहेत. खूप खूप धन्यवाद या ठिकाणी तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलात. पुन्हा एकदा आपण नवीन कंटेंटसोबत असणार आहोत माझं सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत गणपती बाप्पा धन्यवाद.
मोरया.
इथं
वेळ मारल्यासारखं वाटत लांबसून. शक्य हो
आमचे सासरवाडचे होते तिथे.
कालच सांगा होतो जाऊन येऊ वया. कोणतरी पाहुणे येऊचे होते ते.
तसंच या गणेश चित्रशाळेमध्ये आपण बघतोय, हे एक जे कलाकार आहेत ते काम करत असताना बघतोय, त्यांची ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
राजेश भाईडकर.
राजेश भाईडकर. दशावतारी प्रेमी आहात तुम्ही.
दशावतार म्हणजे आम्ही सगळं कलेच्या बाबतीत जे काय असेल ते आवड आहे, नाटक म्हणा काय.
कलेच्या बाबतीत पण आवड आहे. तर या ठिकाणी गणेश चित्रशाळेमध्ये साधारणतः ही जी कामं आहेत ती कोणकोणती कामं या ठिकाणी करता? रंगकाम, मातीकाम, त्याच्यात काय काय साधारण करता?
आता आम्ही इथे जॉईन होऊन झाले 2 वर्ष, म्हणजे मागच्या वर्षीच आम्ही इथे त्यांच्या सपोर्टला आलो.
हं, हं.
पण अजून आम्हाला ते काय रेखणीचा वगैरे काय विषय नाही आहे, पण बाकी सगळं ओव्हरऑल कामासाठी आम्ही हेल्प करतो.
मदत करता. गाव तुमचा कुठला म्हटला?
निरवडे.
निरवडे गावातील हे आहेत आणि या ठिकाणी वेगवेगळे सगळं रंगकाम जे आहेत, मातीकाम आहेत, म्हणजे फक्त रेखणीकाम सोडून इतर जी कामं आहेत ती या ठिकाणी करतात. इथे ही आवड आहे ती कशी निर्माण तुम्हाला झाली?
एक बॉन्ड आर्टिस्ट म्हणून म्हटलं तरी चालेल, काही शिकलेलं नाही आहे.
हां, नाही आहे.
आवड म्हणून ती लहानपणापासून जोपासना होती. आणि बच्चू कोंडुरकर म्हणून जे आहेत ते आता आमच्या मामे बहिणीचे मिस्टर असल्यामुळे हा इथे येण्याचा संबंध आला आणि त्यांना मागच्या वर्षी माणसांची पण गरज होती, त्याच्यात ते आलं आणि मदत म्हणून सुरुवात केली.
हां, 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 हां,
यावर्षी जरा जास्त दिवस मदत केली.
हां, जास्त आहे. म्हणजे इकडे येऊन काम करत असताना काय अनुभव आहे यांच्यासोबत?
अनुभव म्हणजे एक शिस्त आहे.
हां.
कुठल्याही कला म्हणजे कलेच्या बाबतीत म्हटलं ना, बारकाई जो विषय आहे त्यांचं बघितलं तर रंगकामाच्या बाबतीत म्हणा किंवा काय, बारकाईने बघण्याचा जो विषय आहे तो बघण्यासारखा आहे की आम्ही किती पण आता कामं करताना चुका होतात, पण त्यांचा बारीक लक्ष असतो.
हां. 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 हां.
त्यामुळे मूर्त्या सुबक कशा होतील आणि त्यातून चुका का न होता कामा नयेत, याच्यावर बारकाई जी आहे ना ती बघण्यासारखी आहे.
हां. याची काळजी. हां, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन कसं असतं साधारण?
मग म्हणजे कलर कॉम्बिनेशनचा जो विषय आहे, म्हणजे रंगसंगतीच्या बाबतीत त्यांचं म्हणजे विचार करण्याची एक कल्पकता जी आहे ना ती बघण्यासारखी आहे की बाबा किती चांगलं करता येईल तेवढं करायचं, असा विषय, प्रयत्न तो असतो.
हां. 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 काय म्हणजे त्यांचा प्रयत्न तो असतो आणि ते मार्गदर्शन पण त्यांचं असतं.
आणि करतात कारण आम्ही जर किती बॉन्ड आर्टिस्ट असलो काय असलो तर त्यांना विचारतो की बा हा कॉम्बिनेशन घेऊया का, तर त्याच्यात त्यांचा चॉईस असतो की असं नाही असं करूया, असं करूया.
हां. असतं.
मग त्यात क्रिएटिव्ह काय दिसेल आणि ते असंच नाही की स्वतःच सांगत असं नाही, आम्हाला पण विचारतो की हे बरं दिसेल, हे बरं दिसेल, अशातला विषय.
हां. असं सर्व म्हणजे एक चांगलं मार्गदर्शन.
कारण इको फ्रेंडली सिस्टीम आहे ना, त्याप्रमाणे खेळीमेळीचं वातावरणात चालतं.
हां. त्यांचं
कुठला एक बॉस किंवा माणूस अशातला विषय नाही आहे.
अशातला विषय नाही, म्हणजे हसत खेळीमेळीचं वातावरण.
सगळं हा हसत खेळी.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही हे कोंडूरकर यांच्या ठिकाणी हे जे काही रंगकाम करण्यासाठी मदतीसाठी तुम्ही या ठिकाणी येत आहात, खूप खूप धन्यवाद. नंतर एक बालगोपाळ आपल्याला काम करत असताना बघायला मिळतोय. नाव तुझं?
भूषण दीपक सावंत.
भूषण दीपक सावंत, आपल्या बुवांचा मुलगा.
हो.
तू पेटी वाजवतो का पखवाज वाजवतो?
पेटीचा क्लासला चालू केला आहे.
पेटीचा. कोणाकडे जातो?
प्रफुल्ल रेवणकर.
रेवणकर, गायक सुप्रसिद्ध. तर या ठिकाणी त्याची ओळख, नाव बुवांचं आलं त्याच्यामुळे मी या ठिकाणी चर्चा केली. पण आज तू गणेश चित्रशाळेमध्ये आहेस, तुला ह्या गणेश चित्रशाळेमधील काय काय आवडतं? म्हणजे कोणकोणती कामं करा, मातीकाम, रंगकाम, काय काय आवडते?
रंगकाम करायला आवडतं.
रंगकाम करायला आवडते. आणि ही आवड केव्हापासून तुला आहे, शाळेतून की इकडे कोंडूरकर काकांकडे येऊन?
कोंडूरकर काकांकडे येऊनच गणपती रंगकामाची आवड लागली मला.
म्हणजे त्यांच्याविषयी काय सांगशील? दशावतार नाट्य बघतो त्यांची?
हो, त्यांच्याबरोबर 2-3 नाट्यप्रयोगात पण मी नाटक सादर केलेलं आहे.
कोणतं नाटक ते?
पंचमुखी हनुमान.
येस, बरोबर. पंचमुखी हनुमान ह्या नाट्यप्रयोगामध्ये त्यांनी जी भूमिका केली तोच हा सावंत बालकुमार. ह्या इकडे येऊन कोणकोणती कामं करतोस? म्हणजे शेला किंवा धोतर किंवा डोळे उघडणे, ह्या रंगकामामध्ये कोणकोणती कामं करतो?
उंदीर रंगवतो, पेढी रंगवतो.
ही दोन. तुला इच्छा आहे की भविष्यात डोळे उघडण्यापर्यंत आपण तयार व्हायला पाहिजे?
हो, नक्कीच इच्छा आहे.
मग ते कोणाकडून आणि कसं मार्गदर्शन घेशील?
बच्चूदादा, अर्थात बच्चूदादाकडूनच मार्गदर्शन घेईन.
त्याच्याकडून घे. त्याच्याविषयी काय सांगशील, म्हणजे कसं वाटतं आहे त्याचा स्वभाव वगैरे?
त्याचा स्वभाव भरपूर चांगला आहे आणि त्याने जरी कधीच आलो तरी ओरडत नाही, काही चुकलं तरी समजून सांगतो. त्यामुळे आम्ही त्याच्याकडे आवडीने येत राहतो.
ओके, धन्यवाद. आपण बघतोय कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन कमी पडायला देणार नाही अशा स्वरूपाचा ठाम विश्वास या ठिकाणी बच्चूदादाविषयी हा सावंत बुवा सांगतोय. खरंच बरं वाटलं, कारण ही पिढी आपण बघतो ह्या कोकणामध्ये अशा तऱ्हेने तयार होते आणि हे सर्व ह्या गणेशोत्सवाच्या कृपामुळे आपल्याला बघायला मिळते आणि बच्चूदादांचा स्वभाव हे सगळं या ठिकाणी बघायला मिळते. कितवीत आहे म्हटलं?
आठवीत.
कुठची शाळा ती?
लक्ष्मीनारायण विद्यालय.
हां, ह्या बिबवणे हायस्कूलमधला हा विद्यार्थी आहे. तुला खरंच माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. चित्रकला, अभ्यास सगळं सांभाळ आणि संगीत क्षेत्र सांभाळ, कारण संगीत क्षेत्र असं आहे की म्हणजे यंदाचा एक जाता जाता या ठिकाणी किस्सा सांगतो. सावंतवाडीतील एक तालुकामध्ये नंबर 1 क्रमांकावर येणारा विद्यार्थी हा गायक होता. त्याने रियाज कधी थांबवला नाही, तो रियाज दररोज करायचा आणि तो त्या परीक्षेमध्ये पहिला आला. काही पालक असं म्हणतात दहावीला आहेस, क्लासला जाऊ नको संगीतच्या असं म्हणतात, पण आपण ते तसं करायचं नाही. संगीत हा आणि ह्या ज्या कला आहेत ह्या निश्चितच आपल्या यशस्वीतेसाठी असतात. ओके, तुला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तसंच या ठिकाणी या आपल्या मित्राच्या घरी गणपती बाप्पांची तयारी कशा रीतीने चालली आहे. कोकणी माणसाची खरी संस्कृती असते की आपला मित्र काय काम करतोय, कशा रीतीने कामाची पूर्तता झाली हे बघण्यासाठी याच दशावतार नाट्यमंडळातील म्हणजेच वावळेश्वर दशावतार नाट्यमंडळातील नाना प्रभू खलनायक आपल्यासोबत आलेले आहेत. हे विघ्नराजेंद्र कोंडूरकर, बच्चू कोंडूरकर यांच्या ठिकाणी येणं आणि हे काम त्यांचं बघून साधारणतः काय वाटतंय?
नाही, खूप मन असं प्रसन्न झालेलं आहे की यांची कलाकुसर पाहिल्यानंतर कसे गणपती रंगवतात, कसं काम पूर्ण झालं आहे याची पाहणी करण्यासाठी म्हणजे बघण्यासाठी वगैरे असं.
म्हणजे आपल्या मित्राचं काम कितपत चाललं आहे, चतुर्थी जवळ आलेली आहे, ह्या काळजीपोटी
हां, हो हो. हां, या काळजीपोटी तिथपर्यंत.
आलेलं आहेत.
हां.
ह्या ज्या त्यांचं जे काम आहे आपण बघतो हे रेखणी वगैरे करणं काय हे बघितल्यानंतर कसं वाटतंय? कारण एक दशावतार कलाकार अशा कलेची काय करतोय, साधना करतोय, काय वाटतंय बघून?
नाही, खूपच छान वाटतंय, कारण विघ्नराजेंद्र कोंडूरकर यांचं पेंटिंग म्हणजे एकदम एक नंबरचंच आहे आणि ते बघण्यासाठीच म्हणून खास आम्ही.
तुमच्यासोबत कोण आले आहेत?
आमचे भाऊ.
भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. हा जो प्रसंग आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. अचानक भयानक ही भेट होते, कोणत्याही प्रकारचा फोन कॉल वगैरे काही नाही आणि या ठिकाणी त्यांची भेट होते येण्यासाठी. तसंच या ठिकाणी आल्यानंतर ज्यांची आपण थेट मुलाखत नसते, फक्त नाटकाला गेल्यानंतर ते हार्मोनियमला साथ करत असतात, गायक असतात, हे प्रभू व आपल्यासोबत आहेत. हे इकडे या ठिकाणी आल्यानंतर गणेश चित्रशाळेमध्ये आल्यानंतर आणि येण्यामागचं कारण नेमकं काय आहे, काय सांगाल?
दरवर्षी आम्ही इकडे बच्चू कोंडूरकरच्या घरी आम्ही येतच असतो आणि त्याची गणपती करण्याची कलाकुसर किंवा त्याचं पेंटिंग हे अगदी रेखीव आणि मनमोहक असतं. आणि दरवर्षी जशी आम्ही त्याच्या चित्रशाळेला भेट देतो तशी याच वर्षीसुद्धा भेट देण्यासाठी मुद्दाम आम्ही तेंडोलीवरून इथपर्यंत त्याच्या घरी आलेलो आहोत. सारं सगळं काम बघितल्यानंतर अगदी मन प्रसन्न झाल्यासारखं वाटलेलं आहे.
ओके, आणि हे जे दशावतार कलाकार आहेत आणि ही साधना साधतायत हे बघून काय वाटतंय? कारण गणेश मूर्ती करतायत आणि दशावतार कलासुद्धा हे करतायत, त्याविषयी काय सांगाल?
ती त्यांची एकदा उपजत अशी कला आहे गणेश मूर्ती करण्याची आणि त्याच्याचबरोबर ते दशावतार एक व्यवसाय म्हणून ते हे करतात, दशावतार कला जोपासत आहेत.
त्यामुळे हे सगळं चांगल्या रीतीने करतायत हे बघण्यासाठी खास तेंडोलीवरून हे त्यांचे सहकारी फक्त नाट्य क्षेत्रापुरती मर्यादित नव्हे तर त्यांच्या प्रत्येक घरातील सुखदुःखांमध्ये सुद्धा असा हा आपला दशावतारी कलाकार येत असतो आणि हे कुठेतरी आपल्या मालवणी संस्कृतीला एक चांगलं म्हणता येईल. आणि अशा स्वरूपाचं उदाहरण ह्या ठिकाणी प्रभू बंधू या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी गणेश मूर्तीच्या ज्या काही पाहणी आहे ते करण्यासाठी खास आलेले आहेत. हे सर्व चित्रीकरण आपल्याला या माझा सिंधुदुर्ग मीना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवायला मिळत आहे.